नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी गीता तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागच्या भागात आपण अष्टविनायकातील सातवा गणपती म्हणजेच ओझरच्या विघ्नहराविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण अष्टविनायकातील आठवा म्हणजेच शेवटचा गणपती रांजणगावच्या महागणपतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे रांजणगावचे महागणपती हे भक्तांसाठी विशेष श्रद्धेचे स्थान आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात रांजणगाव या गावात हे मंदिर वसलेले आहे. महागणपतीची मूर्ती आणि मंदिराची रचना यामुळे हे स्थळ ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. रांजणगावच्या महागणपतीचं मंदिर प्राचीन काळातील असून त्याचा उल्लेख अनेक पुराणात सापडतो. असं मानलं जातं की हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधलं गेलं. माधवराव पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्यांच्या काळात मंदिराचे वैभव वाढले. मंदिराच्या स्थापत्यशैलीत मराठा वास्तुकलेचे दर्शन घडते. महागणपतीची मूर्ती अत्यंत सुंदर आणि प्रभावी आहे. गणपतीची ही मूर्ती आठ सोंड आणि वीस हात असलेली आहे. म्हणूनच या गणपतीला महागणपती असे नाव मिळाले. ही मूर्ती सध्या मंदिरात दिसत नसली तरी असं म्हणतात की मूळ मूर्ती भूमिगत गुप्त ठिकाणी आहे आणि सध्याची मूर्ती दिसते ती त्याच्याच वर स्थापित केलेली आहे. गणेशाच्या डोक्यावर नागाचं छत्र आहे आणि त्यांच्या बाजूला रिद्धिसिद्धी आहेत. महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी वर्षभर भाविकांची गर्दी असते. विशेषतः गणेश चतुर्थीला इथे मोठा उत्सव साजरा केला जातो. असं मानलं जातं की इथे मनोभावे प्रार्थना केल्यास सर्व संकटे दूर होतात आणि इच्छापूर्ती होते. तसंच विद्या आणि बुद्धी देणारा देव म्हणून विद्यार्थ्यांमध्ये या गणपतीची विशेष लोकप्रियता आहे. गणेश जयंती, गणेश चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीला इथे मोठ्या उत्साहाने उत्सव साजरे केले जातात. या दिवशी मंदिरात विशेष पूजा, होमहवन आणि महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. भक्तगण या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि भक्तिरसात न्हावून निघतात. मंदिराची स्थापत्यकला भव्य असून प्रांगण प्रशस्त आहे. मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर नक्षीकाम केलेलं आहे, जे मराठा काळातील शिल्पकलेचे उत्तम उदाहरण आहे. मंदिराभोवती सुशोभित बगीचा आणि बैठकीची व्यवस्था आहे, ज्यामुळे इथे येणाऱ्या भाविकांना शांततेचा अनुभव मिळतो. तर मंडळी, अशा प्रकारे अष्टविनायक गणपतीचा आपला हा स्पेशल भाग समाप्त झाला आहे. पुढे आम्ही अशाच रंजक गोष्टींबद्दल तुम्हाला माहिती पुरवू.
आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.